श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस जून दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे ज्येष्ठ योगिनी एकादशी. या दिवशी एक दिवा असा लावा त्या जेणेकरून त्याचं शुभ फळ जे आहे ते नक्कीच मिळेल. योगिनी एकादशी आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. यावेळी योगिनी एकादशी व्रत हे बावीस जून दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी केलं जाईल. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याची प्रथा आहे आणि घरातील विशेष ठिकाणी दिवे लावले जातात, त्याचं शुभ फळ देखील मिळत असतं. तर असा एक दिवा या दिवशी आवर्जून लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा, कधी लावायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यो आधी सांगितल्याप्रमाणे दा बावीस जून ज्येष्ठ योगिनी एकादशी, तर या दिवशी एक दिवा लावायचा आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने भक्तांच्या सर्व पापांपासून मुक्ती होते असं म्हटलं जातं आणि यासोबतच त्यांच्या जीवनात आनंद येतो. योगिनी एकादशीच्या दिवशी दान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता निर्माण होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर योगिनी एकादशीच्या दिवशी घरातील महत्त्वाच्या ठिकाणी आवर्जून दिवा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याचीच माहिती या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. असं म्हटलं जातं की हा उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वास करते आणि देवी लक्ष्मीचं आगमन होतं. योगिनी एकादशीच्या दिवशी कोणत्या ठिकाणी दिवा लावणं शुभ मानलं जातं? योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आवर्जून पूजा करायची आहे. प त्या पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या दरम्यान जीवनात सुख आणि शांतीसाठी परमेश्वराला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की या दिवशी मंदिरात दिवा लावल्याने पूजा यशस्वी होते आणि यासोबतच जीवनात शुभ फळ देखील मिळतं. त्याचबरोबर योगिनी एकादशीच्या दिवशी त्याचबरोबर या दिवशी घराचा मुख्य दरवाजाच्या बघा दरवाजावर एक दिवा लावायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या बघा तुम्ही घरात एंट्री करताना उजव्या साईडला आणि बाहेर जाताना डाव्या साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा बघा तुम्ही अगदी मातीची पंती जरी घेतली तरी चालणार आहे किंवा कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन वातींची मिळून एक वात तयार करायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध तूप जे आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर त्याला आसन, दिव्याखाली आसन द्यायचं आहे. मग तुम्ही तांदळाचं दिलं तरी चालेल किंवा अगदी तो दिवा प्लेटमध्ये ठेवून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय घरातील अगदी कोणीही केला तरी चालणार आहे. यामुळे असा दिवा लावल्यामुळं यो बघा घ दिवशी या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावल्यानं लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि या माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने पैशाशी संबंधित सर्व समस्या देखील दूर होत असतात. म्हणून हा दिवा आवर्जून लावायचा आहे. दिवा बघा दुसऱ्या दिवशी तुम्ही तो दिव्यातली जी काही वात आहे ती निर्माल्यात टाकायची आहे आणि दिवा पुन्हा स्वच्छ धुवून पुन्हा तुम्ही वापरू शकता. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या ज्या काही असतील त्याचबरोबर पैशाच्या समस्या दूर होऊन तुमच्या घराची, कुटुंबाची, पतीची, मुलांची प्रगती होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.